नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे नागरिक सरकारच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तूर पिकासाठी कोणतं खत द्यायचं आहे अत्यंत महत्त्वाची व्हिडिओ आहे आणि शेतकऱ्यांना या दोन खतामुळं तुम्हाला 100% तुरीमध्ये जो आपण उतारा धरला आहे 12 ते 15 क्विंटलचा, तो 100% तुम्हाला याच खतामुळे मिळणार आहे. दुसरं खत टाकायची गरज नाही. आणि कोणचं खत आहे, कसं टाकायचं आहे, कधी टाकायचं आहे, त्याचं प्रमाण किती आणि केव्हा टाकायचं आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, तुमचा 100% फायदा होणार आहे. आणि तुरीमध्ये तुम्हाला जवळपास एकरमध्येच तुम्हाला 1 लाख ते 1.25 लाख रुपयाचं उत्पन्न तूर देऊन जाणार आहे. काय ती माहिती, संपूर्ण माहिती तुम्हाला मी जाणून घ्या. मित्रांनो, तूर आपण ज्यावेळेस लागवड करतो त्यावेळेस सुरुवातीला आपण तूर पेरताना काही शेतकरी खत देतात. त्याच्यामध्ये DAP देतात, कुणी 10-26 देतं, 12-32-16 देतं, 20-0-13 देतं, 15-15 देतं, जे त्यांच्या सोयीला पडेल त्याप्रमाणे खत देतात. मित्रांनो, तुरीला ही तिन्ही प्रकारचे मुख्य अन्नद्रव्ये गरजेचे असतात. आता तुरीला ज्यावेळेस आपली तूर ही 30 दिवसाची झाली, आता ही तूर जी बघता तुम्ही प्लॉट हा 30 दिवसात झाला आहे. आता आपण तुरीला दुसरं खत देणार आहे. दुसऱ्या वेळेस खत कशामुळे द्यायचं मित्रांनो, आपल्याला जो उतारा काढायचा आहे 12 ते 15 क्विंटलचा, त्याच्यासाठी तुरीची वाढ आणि फुटव्याची संख्या ही जास्त पाहिजे आपल्याला. सरळच तुरीची वाढ काही गरजेचं नाही, त्याच्यामुळे आपण नत्राचं प्रमाण ज्या खतामध्ये कमी असं खत निवडले. आणि याच्यामध्ये मित्रांनो तुमचे मुख्य अन्नद्रव्यसुद्धा आहेत, सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा आहे आणि दुय्यम म्हणजे sulpher आहे. तर मित्रांनो, आपल्याला घ्यायचं आहे mahadhan कंपनीचं croptek नावाने भेटतं बाजारामध्ये. 8-21-21 नाही घ्यायचं, 9-24-24 घ्यायचं मित्रांनो. एवढंच खत घ्यायचं आहे, दुसरं खत कोणचं वापरायचं नाही. 9-24-24 कशामुळे घ्यायचं मित्रांनो, याच्यामध्ये तिन्ही प्रकारचे घटक आहेत. 9% नत्रे, 24% स्फुरदे आणि 24% पालाशे मित्रांनो. तसंच याच्यामध्ये 2% मित्रांनो sulpher येतं आणि बाकीच्या सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये याच्यामध्ये झिंक आहे, बोरॉन आहे, त्यानंतर मॅग्नेशियम आहे, आयर्न आहे, लोह जस्त, म्हणजे हे सर्व प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य याच्यात घटक आहे. याच्यामुळे तुमच्या तुरीला बुरशीसुद्धा येणार नाही आणि जो फुटवा आहे तो फुटवासुद्धा चांगला मिळणार आहे. आणि नंतर जी आपल्याला शेंगाची संख्या भरपूर पाहिजे ती सुद्धा याच्यामुळे जास्त धारणा होणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला एकरी ज्यांनी शेतकऱ्यांनी सुरुवातीला एक बॅग DAP दिली किंवा एक बॅग कोणची खताची गुणी दिली असेल त्यांनी फक्त ही एक बॅग टाकायची आणि त्याच्यासोबत तुम्हाला mahadhan कंपनीचं सुपरफास्ट sulpher नावाचं भेटतं मित्रांनो. याच्यामध्ये जे गंधक आहे ते 90% आणि हे सुपरफास्ट रिलीज आहे. म्हणजे याच्यामुळे गंधक कशामुळे घ्यायला लागलो मी, दुसरे कुणीही तुम्हाला यूट्यूबवर किंवा जे कृषी सल्लागार आहेत तुम्हाला सांगणार नाही त्याबद्दल माहिती. sulpher मित्रांनो तुमच्या बुरशीचं सुद्धा काम करतं, म्हणजे तुमच्या पिकामध्ये जमिनीतली जी बुरशी ती थांबवतं, जमीन वापसा कंडिशनमध्ये ठेवतं. त्याच्यामुळे तुम्हाला 100% तुरीला sulpher द्यायचं आहे. आता sulpher किती द्यायचं मित्रांनो, 1 एकरला 10 किलो बाद झालं. आणि हे मित्रांनो 40 किलोची बॅग आहे, म्हणजे 50 किलोचा डोस तुम्हाला दुसऱ्या खताचा द्यायचा तुरीला 30 दिवसानंतर. आणि ज्या शेतकऱ्यांनी जर सुरुवातीला खत दिलं नसेल तर त्यांनी ही बॅग 2 घ्यायच्यात आणि सल्फरची एक बॅग बाद झाली. म्हणजे ही बॅग जी आहे मित्रांनो ही 1900 रुपयाला येते, 40 किलोची बॅग आहे, महाधनचंच croptek हा.
आणि ही जी बॅग आहे मित्रांनो, ही 350 रुपयाला तुम्हाला 10 किलोची बॅग भेटती. याच्यात 90% sulpher आहे. आता एवढं सगळं आपण भारी खत द्यायला लागलो तर शेतकरी मला काय म्हणतात की आम्ही 10-26 घेतलं तर जमल का, 12-32-16 जमल का? मित्रांनो, त्या जे खत आहे त्याच्यामध्ये फक्त 3च घटक आहेत आणि आपल्याला तुरीसाठी हे बाकीचे सुद्धा घटक गरजेचे आहेत, म्हणजे sulpher सुद्धा गरजेचं आहे आणि सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा गरजेचे आहेत. कारण की बऱ्याच शेतकऱ्याची समस्या आहे ती, मला भरपूर शेतकरी कॉल करतात, मेसेज टाकतात की आमच्या तुरीची पिवळी तूर झाली आहे, तुरीला मर रोग लागायला लागला आहे आणि तूर उधळायची शक्यता आहे, आता काय करावं? मित्रांनो, त्याच्यासाठी उपाय आहे sulpher. तुमच्या sulpher जे आहे पिकातले बुरशीसुद्धा घालवणार आहे आणि तुरीचा जो पिवळेपणा आहे तो सुद्धा दूर करणार आहे. आणि याच्यामध्ये मित्रांनो जे सूक्ष्म अन्नद्रव्य घटक आहे त्याच्यामुळे सुद्धा तुमच्या तुरीचा पिवळेपणा दूर होणार आहे. तूर एकदम गडद हिरव्या कलरमध्ये तुम्हाला दिसेल आणि हे शेवटपर्यंत दिसेल. असं नाही की हे आज टाकलंय म्हणजे 30 दिवसांनी संपल, हे दमादमाने म्हणजे एकदम हळूहळू रिलीज होतं, ते तसंच तुम्हाला 2 महिन्यापर्यंत पिकाला गरज भाग होतं. आणि सुरुवातीला जी तुरीची वाढ तुमची दमानी होत असते किंवा जी हळू होते ती सुद्धा जोरामध्ये होणार आहे. तुम्हाला 100% हे दोनच खतं वापरायचे. बाजारामध्ये काय होतं, तुम्ही दुकानदाराकडे गेल्यानंतर तुम्हाला तो काय म्हणणार, तुम्ही काय करा 10-26 घ्या आणि सोबत तुम्हाला 5 किलोची एक बकेट देणार किंवा 10 किलोची एक सूक्ष्म अन्नद्रव्याची बकेट देणार. तो म्हणणार त्याच्यामध्ये पांढऱ्या मुळ्याची वाढ चांगली होते, मुळांचा विकास चांगला होतो. असल्या फालतू गोष्टी आणि त्याच्या भूलपात्राला कधीच बळी पडायचं नाही. आपल्याला कमी खर्चात उत्पन्न काढायचे आणि त्याच्यापेक्षा चांगला रिझल्ट हे तुम्हाला देतं. म्हणजे हे 1900 रुपये आणि हे 350 रुपये, एक 2200 रुपयामध्येच तुम्हाला डोस तुरीचा दुसरा डोस होतो. आणि इतका भारी रिझल्ट आहे की हे मी मागच्या वर्षी वापरलं होतं, तर मला तुरीमध्ये ह्या सरळ पेरणीमध्ये ही जी आपण अशी केली 4 बाय 1 वर जी लागवड केली तुरीची, याच्यामध्येच मला मित्रांनो 12 क्विंटलचा उतारा आला होता. ते सुद्धा मी <clears throat> जेमतेम फक्त BDN 711 व्हरायटीला आला होता. आता मी ह्या वर्षी एकच एवढा प्लॉट आहे जो फक्त सरळ पेरणीवर केला आहे, कारण की शेतकऱ्याला आपल्याला मला सुद्धा ह्याच्यामध्ये बघायचं की फरक किती येतोय. आणि बेडवर सुद्धा लागवड केली मित्रांनो, बेडवरची जी लागवड केली मी 4.5 बाय 1 वर लागवड केली आणि ही सरळ जी लागवड केली ही 4 बाय 1 वर लागवड. मित्रांनो, तूर पिकामध्ये शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये जी घट यायचं सगळ्यात मोठं जर कारण कोणतं असेल तर ते मित्रांनो मर रोगाचं आहे. आणि मर रोग हा तुरीला कशामुळे येतो मित्रांनो, तर तुमच्या जमिनीमध्ये फ्युजेरियम विल्ट नावाची एक बुरशी असते आणि ती बुरशी घालवायचं काम फक्त मित्रांनो sulpher करतं. तसं तर फवारणीमधून तुम्ही थायप्रोन मिथल नावाचं रोको नावाचं भेटतं त्यांनीसुद्धा देऊ शकतात, पण ह्या गोष्टी पुढं खर्चिक होतात. तुम्हाला प्रत्येक फवारणीमध्ये बुरशीनाशक वापरावं लागेल. आपल्याला जर बुरशीचा रोग जर थांबवायचा असेल कायमचा आणि मुळामधून हा प्रभावी असतो. कधी पण तुम्ही फवारणीपेक्षा डिपेंड जास्त ह्या खतावर राहता, याचा रिझल्ट दीर्घकालीन असतो. आणि जे sulpher असतं मित्रांनो ह्याच्यात 90% आणि सुपरफास्ट रिलीज आहे, म्हणजे हे तुम्ही जमिनीत दिल्यानंतर तुमची जमीन कितीतरी पाऊस जरी झाला तरी वापसा कंडिशनमध्ये राहते आणि तुमची मुळातली बुरशी घालवते. तुम्ही पानातली बुरशी तर फवारणीमधून घालू शकता, पण मुळातल्या बुरशी घालायला तुम्हाला मग पुन्हा भविष्यामध्ये तुरीला ट्रायकोडर्माची ड्रिचिंग करावं लागते, त्या ड्रिचिंगचा सुद्धा तुमचा खर्च वाचणार आहे. म्हणजे एवढा सगळा बेनिफिट तुम्हाला ह्या फक्त गंधकमुळे भेटणार आहे. म्हणूनच मी गंधक शिफारस करतो, दुसरं खत तुरीसोबत द्यायचं नाही.
आणि कधी दुकानदाराचं ऐकून तुम्ही <clears throat> दुकानदार तुम्हाला म्हणाल मग तुम्ही 20-0-13 घेऊन जा, त्यामध्ये 13% sulpher आहे. मित्रांनो 13% sulpher काय करेल? 13% sulpher मित्रांनो तुम्हाला उडदासाठी योग्य आहे, तुम्हाला सोयाबीनसाठी योग्य आहे, तुम्हाला ज्वारीसाठी योग्य आहे. हे दुय्यम एकदम म्हणजे लो क्वालिटीचं खत तुम्ही वापरू नका. तुम्ही घ्यायचं आहे क्रॉपटेकचंच 9-24-24 आणि याच्यासोबत घ्यायचं आहे 90% sulpher. म्हणजे तुमचा <clears throat> बुरशीची तुम्हाला काही टेन्शन नाही, तुम्हाला फवारणीतून सुद्धा द्यायची गरज पडणार नाही बुरशीनाशकाची. फक्त भविष्यामध्ये एक फवारणी जरी घेतली तुम्ही थायपोनेट मिथिलची फुलं लागायच्या आधी, तरीसुद्धा तुमची तूर उधळायचा जो प्रॉब्लेम आहे किंवा मर रोग आहे, मुळकूज आहे, सड कुजण्याचा जो रोग आहे तो सुद्धा होणार नाही. पानावरचा करपा दूर होईल. सगळ्या गोष्टी बुरशीच्या ह्या सल्फरमुळे दूर होतात. ही काळजी घ्या आणि 100% sulpher वापरा, दुसरं टाळा. आता खत देताना कोणची पद्धत घ्यायची? कापसासारखं मित्रांनो तुम्हाला असं मोकळं खत जे आहे ते तुरीला टाकायचं नाही अजिबात. असं तुरीला असं मोकळं खत टाकायचं नाही किंवा गोल खत टाकायचं नाही. तुम्हाला 100% तुरीला जे खत द्यायचं ते पेरूनच द्यायचे. आणि देताना कधी काय काळजी घ्यायची, तुमच्या जमिनीमध्ये वापसा पाहिजे. जर पाऊस जर झालेला असेल तर तुम्ही 2 दिवसांनी ज्यावेळेस वापसा येईल त्यावेळेस खत द्या. फक्त खत देताना तुरीपासून अर्धा फूट अंतर ठेवा, 4 इंचावर जवळची जवळ देऊ नका, अर्धा फूट अंतर द्या. तुरीचे जे मुळं असतात ते थोडेसे लांब असतात, जवळ नसतात सोयाबीनसारखे, त्याच्यामुळे तुम्हाला अर्धा फूट अंतरावर टिपणीनी खत पेरून द्यायचे. तुम्हाला जर ते जमलं नाही तर टोकन मशीननी खत पेरता येतं. आणि जर शेतकऱ्याला नाहीच पर्याय उरला तर त्यांनी फक्त पावसाची भुरभुर चाले, वातावरण ज्यावेळेस खराब असतं किंवा रिमझिम पाऊस चालू असतो त्यावेळेस तुम्ही खत टाकलं तर ते लागू होतं. आणि काळजी करायचे कारण नाही, हे जे mahadhanचं खत आहे croptek नावाचं भेटतं 9-24-24, हे काय हवेमध्ये उडून जात नाही 24-24 खतासारखं किंवा युरियासारखं, त्याच्यामुळे तुम्ही भ्यायची गरज नाही. आणि हे जे डाळवर्गीय खत आहे, तुरीचं जे आपल्याला 100 ग्रॅमचं वजन पाहिजे असतं मित्रांनो, जर कुणी जर तुम्हाला म्हणले की माझ्या तुरीचा उतारा 12 आला आहे आणि 15 क्विंटल आला आहे, तर तुम्ही काय करायचं, त्या शेतकऱ्याचं 100 बी घ्यायचं आणि त्या 100 बियाचं वजन करायचं. आणि जर खरंच ते 100 बियाचं वजन जर इतर तुमच्या तुलनेमध्ये जास्त येत असेल तुमच्या 100 बियाच्या, तर मानायचा ओरिजिनल उतारा आला. बाकी फेकाफेकी एवढी वाढली की शेतकऱ्याला हे घ्या ते घ्या आणि फवारणीमधून तुम्ही द्या, गरज नाही तुम्हाला, मी ह्या गोष्टी मानत नाही. जर तुरीला आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये एका शेतकऱ्याला 18 क्विंटल उतारा तुरीचा आला होता, बीडी म्हणजे गोदावरी वाण त्यांनी वापरलं होतं. तर खरंच मित्रांनो गोदावरी वाणालाच फक्त 18 क्विंटलपर्यंत उतारा गेला आहे. आपण 18 धरत नाही, एवढं उतारा गरज नाही. 15 क्विंटलसुद्धा आपण त्यामध्ये समाधानी. त्या 15 क्विंटलसाठी जे आपण नियोजन धरलं आहे त्याच्यामध्ये 2 वेळेस आपण खत देणार तुरीला. सुरुवातीला पेरताना एकदा देणार आहेत आणि त्याच्यानंतर उगून आल्यानंतर 30 दिवसाच्या पुढं खत द्यायचे. तुम्हाला जरी कुठली काय अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी सगळ्याला उत्तर देतोय, असं काही नाही. आणि ज्यांना वैयक्तिक मार्गदर्शन पाहिजे त्यांना तर मी पेड सर्व्हिस चालू केली, भरपूर शेतकरी याचा लाभ घेत आहेत. फक्त मित्रांनो एवढी मात्र काळजी घ्या की तुम्ही ज्यावेळेस मला कॉल करतात किंवा मेसेज करतात, मी फक्त ती सर्व्हिस जे पेड आहेत त्या शेतकऱ्यांनाच देतोय, माफ करा. बाकी तुम्हाला जर काय अडचण आली तुम्ही मला यूट्यूबवर माहिती का विचारा, मी यूट्यूबवर उत्तर देतोय. व्हिडिओ आवडले असेल तर शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.